मी कधी सतेज पाटीलांच्यावर टीका केली नाही. ज्या पद्धतीनं आपलं ठरलंय म्हणून माझी पाठराखण मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी केली, त्याच पद्धतीनं विधान परिषद असेल, गोकुळ असेल आणि अनेक निवडणुकामध्ये मी सुद्धा त्यांची पाठराखण केलेली आहे. ते म्हणजे काय फेटाफेट झाले असं मी म्हणत नाही. आम्ही चांगले मित्र आहोत, एकमेकाला हित हित चिंतणारे आहोत आणि म्हणून कदाचित माझ्यावर त्यांनी टीका केली नसेल, मी कधी त्यांच्यावर टीका करत नाही. त्यांनी कसलं व्यासपीठ सांगितलं नाही. सामाजिक एखाद्या कामाचं व्यासपीठ असेल, डी वाय पाटील कॉलेजचा काही कार्यक्रम असेल, जरूर मी त्यांच्या व्यासपीठावर असू. राजकारणामध्ये त्यांच्या व्यासपीठावर मी असेल किंवा माझ्या व्यासपीठावर ते असतील असं बोलणं आज चुकीचं आहे,
महायुतीत भाजपनं वीस loksabha मतदारसंघासाठी उमेदवारांची नावं जाहीर केली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं अजून त्यांच्या जागा आणि उमेदवारांची नावं जाहीर केलेली नाहीत. जागा वाटपाचा तिढा सुटल्यानंतर उमेदवारी जाहीर करण्यात येणार आहे. Kolhapur आतून विद्यमान खासदार sanjay mandlik हे पुन्हा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत आणि दुसरीकडे Kolhapur लोकसभेसाठी भाजपकडून समरजित घाटगे यांचं नाव चर्चेत आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही महायुतीला पाठिंबा दिला त्यावेळीच आम आम्हीच लोकसभेचे उमेदवार असू असं सांगण्यात आलं होतं, असं sanjay mandlik म्हणालेले आहेत. महायुतीचा उमेदवार मीच असणार असा ठाम विश्वास जो आहे तो sanjay mandlikंनी व्यक्त केला. मात्र उमेदवारी मिळाली नाही, अपक्ष लढायचं हे मंडलिकांना कोणी शिकवायची गरज नाही असंही sanjay mandlik यांनी म्हटलेलं आहे.
कारण ते एका आघाडीचे प्रमुख नेते आहेत, मी सुद्धा खासदार म्हणून एका पक्षाचा नेता आहे. त्यामुळं मित्र म्हणून आम्ही जरूर एकमेकाजवळ जाऊ, पण मुद्दा एखाद्या स्टेजवर कोण चढला म्हणजे त्याच्यावर गेला आणि दुसऱ्या स्टेजवर तो आला नाही असं होत नाही. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आज स्थानिक पातळीपासून देशापर्यंत ह्या आघाड्यांच्या आणि युतीच्या माध्यमातून राजकारण होतं आहे. त्यामुळे एकमेकाची मदत अनेक वेळा वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये एकमेकाला घ्यावी लागते, त्यामुळे काय गैर नाही. आत्ता भारतीय जनता पक्ष हा देशातला एक प्रमुख पक्ष आहे, पण त्यामध्ये सुद्धा आम्ही युतीमध्ये अनेक घटक पक्ष आहोत. त्यामध्ये शिवसेना आहे, भारत आमचा जनस्वराज्य पक्ष आहे, अनेक प-, पक्ष आहेत. तसं महाआघाडीमध्ये सुद्धा अनेक पक्ष आहेत आणि मग सगळ्यांची युती म्हणूनच आता हे आघाड्या दोन्ही एकमेकाच्या विरोधात.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.